मंचावर उपस्थित आपले लाडके खासदार परमपूज्य डॉक्टर श्री जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी, माझे मार्गदर्शक सोलापूरचे आमदार माजी सहकार मंत्री आदरणीय बापू, विधिमंडळातील माझे सहकारी आदरणीय राजाभाऊ, दुसरे विधिमंडळातील माझे सहकारी आदरणीय रणजितदादा, मंगळवेढ्याचे आमदार माझे सहकारी मित्र आदरणीय समाधान दादा, माळशिरस विधानसभेचे बुलंद आवाज आमचे युवक सहकारी आदरणीय रामभाऊ, जो विकासाचा अनुशेष शिल्लक होता माननीय देवेंजींनी जे भरभरून दिलं. साहेब, माझ्या बहिणीच्या डोळ्यात अश्रू यायला लागले. माझे वडील नाही आहेत, माझे वडील कारसेवक होते.
सचिन दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सचिन दादा कल्याणशेट्टी साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
मी सगळ्या उपस्थित सगळ्यांना एकदा विनंती करतो, या 65 वर्षाचा अनुशेष ज्यांनी आपला भरून काढला सचिन कल्याण शेट्टीला, साहेब मला पक्का आठवत आहे 2014ला मोहोळच्या सभेसाठी मी गेलो होतो. यशवंत तात्या वाने गेले वाटत मग. मोहोळ 2014ला मोहोळ विधानसभेच्या प्रचारासाठी साहेब तुम्ही आला होतात. मी एका गावचा सरपंच होतो, कुठलाही मला राजकारणाचा जास्त गंध नव्हता. साहेब 2014ला तुम्ही सांगितले सचिन तुला 1900 निवडणूक लढवायची. साहेब राजकारणात तुमच्यासारखा शब्द पाळणारा नेता मी बघितला नाही. तुम्ही ज्यावेळी सांगितलात तुम्ही सिरियसली बोलला होता, पण साहेब मी सिरियसली नाही घेतलो होतो, कारण राजकारणात आम्ही ऐकू नये तिकीटं खूप वाटायचे असतात, खूप लोकांना शब्द द्यायचे असतात, आणि मला कशासाठी शब्द द्यावा? ह्या 160-65 गावापैकी एका गावचा मी सरपंच. आणि साहेब 2019ला ज्यावेळी तुम्ही उमेदवारी दिलात, फक्त माजी सरपंच माझ्याकडे पद होतं. मी आयुष्यात कधी नगरपालिका नाही लढवली, पंचायत समिती नाही लढवली, जिल्हा परिषद नाही लढवली. दिग्गज नेते, मंत्री झालेले आमदार तुमच्या दरवाजाला चौकटीला येरझारा घालत होते, पण तुम्ही माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या पाठीशी राहिलात, मला उमेदवारी दिलात. साहेब सचिनला नुसतं उमेदवारी नाही दिली, सचिनला उमेदवारी दिली, निवडून आणलं, सचिनच्या पाठीशी राहिलं. सचिनचा क्रिएटर आणि सचिनचा प्रोटेक्टर ह्या दोन्ही भूमिका तुम्ही निभावल्या साहेब. मला अक्कलकोट वाशीला विधानसभेतील सगळ्या जनतेला मला विनंती आहे, ज्या नेत्यांनी आपल्याला एवढं भरभरून दिलं, एकदा उठून त्यांच्यासाठी टाळी वाजवा सगळ्यांनी मोठ्या स्वरूपात.
खूप खूप धन्यवाद. साहेब, मागे ज्यावेळी सत्ता आपली नव्हती, तुम्ही विरोधी पक्षनेते होते, तुम्ही अक्कलकोटला आलात. आम्हाला सत्तेचं अप्रूप कधीच नाही. आमचं जीव आमच्या नेत्यावर आणि आमच्या पार्टीवर आहे. सत्ता असो नसो, अक्कलकोटवासियांनी कधी विचार नाही केला. आमच्यासाठी आमचा नेता, आमची पार्टी महत्वाची. साहेब, त्यावेळी तुम्ही येऊन अक्कलकोटला शब्द दिलात, अक्कलकोटच्या विकासासाठी निधी कमी पडू देणार नाही. आम्हाला वाटत होतं सत्ता नाही साहेब, कुठून पैसे देणार? पण साहेब, अक्कलकोटची जनता प्रत्येक गोष्टीची नोंद ठेवते. केंद्र सरकारच्या माध्यमातून ज्यावेळी सत्ता नव्हती, राज्य सरकार एक रुपया आम्हाला देत नव्हतं. साहेब, तुम्ही माननीय नितीन गडकरीसाठी आमच्यासाठी शब्द घातला. आज तिलाटी गेट, वळसांग, धोत्रीचे मुस्तीचा रोड तो केंद्रीय मंत्री गडकरी साहेबांकडून साहेबांनी मिळवून दिला. आज वागदरीचा रस्ता बघा, बुरीकोटा वागदरी, अक्कलकोट ते नागणसूर, तोळनूर बॉर्डर, म्हणजे केंद्र शासनाच्या माध्यमातून PMGSY असेल, हैदराचा रस्ता असेल, म्हणजे रस्त्याचे प्रश्न असतील. महेंद्रगिरी नगरपालिकेच्या तर ग्रामीण रुग्णालयाचं बांधकाम होत नव्हतं, पैसे मिळत नव्हते, केंद्रीय मंत्री भारतीताई पवारकडून साहेब आपण निधी मिळवून दिलात. असे असंख्य, मी जर निधीची यादी काढत बसलो तर अख्खं सभा साहेब रात्रभर माझीच ठेवावं लागणार. अशा परिस्थितीमध्ये आम्ही अपेक्षाही केली नव्हती, एवढं भरभरून तुम्ही आम्हाला दिलात. सत्ता आल्यावर तर तुम्ही काय काय दिलात साहेब, याची साक्ष आमची जनता आहे. ह्या आयुष्यात आमच्या मतदारसंघात मंत्री होऊन गेले, आमदार होऊन गेले, नेते होऊन गेले, राज्याचे नेते होऊन गेले, पण एवढा निधी, एवढा विकास काम कधी कोणाला मिळालं नाही. कोविड सारख्या परिस्थितीमध्ये साहेब, या राज्याचे नेते, राज्य चालवायची ज्यांची जबाबदारी होती, ते घरात बसून फेसबुक लाईव्ह कोमट पाणी प्या म्हणून सांगत होते. साहेब, तुम्ही राज्यभर पायाला भिंगरी लावून फिरत होता, आम्ही बघत होतो. तुम्ही स्वतः कोविडनं आजारी पडलात, पण तुमचा प्रवास नाही थांबला. तुमच्यासारखा आदर्श माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी त्यावेळी घ्यायचा हा प्रमाण असतो. ज्यावेळी नेता फिरत असतो त्यावेळी कार्यकर्ता घरात बसून चालत नाही. साहेब, अक्कलकोटमध्ये 100 बेड बायपॅप सुविधा असलेली, ऑक्सिजन सुविधा असलेली 100 बेडेड मोफत हॉस्पिटल अक्कलकोटला आपण सुरू केलो. आपण VCद्वारे त्याचं उद्घाटन केलं. ज्यावेळी खिशात 2-2, 5-5 लाख रुपये पैसे घेऊन फिरत होतो, बेड मिळत नव्हतं, त्यावेळी अक्कलकोटमध्ये औषध, गोळ्या, इंजेक्शन, सलाईन, ऑक्सिजन ही मोफत सुविधा आपण अक्कलकोटमध्ये दिला.
एकरूख उपसा सिंचनाच्या बाबतीत साहेब मी एक 2 मिनिटं जास्त घेतो, जास्त नाही बोलत, कारण साहेबांना पुढचा प्रवास आहे. एकरूख उपसा सिंचन योजनेचे आवर्जून इथं उल्लेख करावासा आहे. 27 वर्षे आमचा मतदारसंघ साहेब पाणी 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 म्हणून वाट बघत होता. आमचे नेते तर भाषण करतात, 27 वर्ष माझे कष्ट आहेत, 27 वर्ष माझे कष्ट आहेत. ज्या गोष्टीची लाज बाळगायला पाहिजे त्या गोष्टीचा अभिमान कसे बाळगतात आमचे नेते कळत. 27 वर्ष पाणी आणायला लागले ही लाज बाळगणारी गोष्ट आहे. जिल्ह्यातल्या सगळ्या सिंचन प्रकल्पाला पाणी मिळालं, पण अक्कलकोट तहानलेलं राहिलं साहेब. पण तुम्ही मुख्यमंत्री असताना आमच्या सुप्रमाला मंजुरी दिली आणि आज आमच्या दक्षिणच्या तालुक्यामध्ये तलावात पाणी पडलं, कुरनूर धरणात आम्ही पाणी सोडलो, पण दुर्दैवाने उजनीच ह्यावेळी कोरडी असल्यामुळं आम्हाला पूर्ण क्षमतेनं पाणी मिळालं नाही. पण मला ही निश्चित खात्री आहे साहेब, ज्या दिवशी उजनी 100% भरेल, ह्या 17,000 हेक्टर अक्कलकोट विधानसभेतील जमीन ओलिताखाली येणार आहे. कारण आता त्याची चाचणी आम्ही घेतलेली आहे आणि ह्याचा श्रेय जर कोणाला जात असेल तर फक्त साहेब तुमच्यामुळे, तुम्ही केला म्हणून हे आम्हाला आज आमच्या अक्कलकोटवासियांना पाणी बघायला मिळालं. साहेब खूप सारे विकास कामं मतदारसंघासाठी तर केलेतच, पण राज्य म्हणून जेव्हा बोलत असताना 1 रुपयातून पीक विमा दिला साहेब. ज्यावेळी शेतकऱ्याकडे पीक विमा भरायलाही पैसे नसायचे म्हणून शेतकरी पीक विमा भरत नव्हते, पण साहेब पीक विमा भरायच्या अगोदर अक्कलकोट विधानसभेमध्ये 10,000 शेतकरी पीक विमा भरायचे. आज तुम्ही 1 रुपयात केला तर 30,000 लोक यावर्षी पीक विमा भरले साहेब. महात्मा फुले जनआरोग्याची मर्यादा वाढवून 5 लाख रुपये केला. माय माऊली एसटीचा प्रवास आपण 50% केल्यामुळे माय माऊली माहेरी गेली असेल, मुलीकडे गेली असेल, नातवंडाकडे गेली असेल, देवधर्माला गेली असेल, सर या जनतेची, मायबाप जनतेची आपल्याला दुवा असणार आहे. ही अक्कलकोटची जनता साहेब मदत केलेल्यांची जाण ठेवणार आहे. माननीय मोदीजीने तर किती योजना दिले, असंख्य योजना दिले. आपण साहेब 6,000 रुपये नमो शेतकरी अनुदान दिले आपण सुद्धा मोदीजींच्या धर्तीवर. साहेब काय काय दिलं हे जर अक्कलकोटच्या जनतेला सांगावं लागेल, सगळ्यांना सांगावं लागेल तर मोठं पुस्तक तयार करावं लागेल. मी जास्त बोलत नाही साहेब. तुमचं प्रेम ही स्वामी समर्थांची पुण्यभूमी आहे. तुम्ही जे जे आम्हाला दिलात ही जनता विसरणारी नाही आहे. कारण जनतेनं बघितलंय की नेते होऊन गेले, मोठे मोठे मी मी म्हणणारे नेते होऊन गेले, पण आमच्या अक्कलकोटसाठी कधी कोणी काही नाही केलं. महाराष्ट्राचा टेल एंड शेवटचा तालुका म्हणून आमचा तालुका न्याय द्यायचं काम तुम्ही केलात साहेब. आमचं आपलं प्रेम या अक्कलकोट वासियावर असंच राहू देत. विखे पाटील साहेब पालकमंत्री असताना आम्ही भरभरून दिलात.
आजही तुम्ही पालकमंत्री नाहीत, पण जेव्हा जेव्हा आम्ही तुमच्या दालनात येतो, अक्कलकोटचा विषय म्हणल्यावर सचिन सांग अगोदर ही भूमिका असते. खरोखर पालकत्वाच्या भूमिकेत विखे पाटील साहेब तुम्ही कायम राहिलेले आमच्यासोबत. माझ्या जिल्ह्यातील सगळे आमदार मंडळी, नेते मंडळी मंचावर आहेत. लोकसभेची निवडणूक कुंभारीला उपस्थित राहिले, सकाळी कुंभारीला उपस्थित राहिले आणि संध्याकाळी तुमच्या सभेला उपस्थित राहिले एवढं मोठ्या संख्येनं. कारण या जनतेचं प्रेम मोदीजीवर आहे, या जनतेचं प्रेम देवेंद्रजींवर आहे. ही जनता नरेंद्र आणि देवेंद्रवर प्रेम करणारी जनता आहे. साहेब, माझं मनोगत संपवताना खरं तर आजची ही सभा आभाराची सभा आहे. आभार चार शब्दात व्यक्त करता येतील, पण जे केलं ते कधीच शब्दात बोलता नाही येणार, व्यक्त करता नाही येणार. आभाराचं माझं आभार आपलं व्यक्त करत असताना साहेब दोन तीन मागण्या आहेत. ह्या दोन तीन मागण्या जर आपण निश्चित पूर्ण कराल मला खात्री आहे. कारण आभाराच्या प्रदर्शनावेळी परत मागायचं नसतं, हे संकेत असतात. पण थोडंसं माझ्या अक्कलकोटच्या जनतेसाठी ह्या संकेतच्या मर्यादा मी तोडून आपल्याला साहेब दोन तीन मागणी माझ्यासाठी महत्त्वाच्या राहिलेल्या आहेत. साहेब, अक्कलकोटचे सगळे रस्ते, अक्कलकोट सोलापूर, अक्कलकोट तुळजापूर, अक्कलकोट वागदरी, अक्कलकोट महेंद्रगी नदुदनी, अक्कलकोट नागणसूर, हे सगळे रस्ते मोठे झालेले आहेत. अक्कलकोट ते जेऊर तडवळ मागे कर्नाटकाचा जोडायचा रस्ता, हा एकच रस्ता साहेब लहान राहिलेला माझ्या मतदारसंघातला. आणि ह्यामध्ये साहेब आम्ही मागणी केलेली आहे. हा देऊ मात्र अक्कलकोट तडवळ जेऊर तडवळ कोरशेगाव कर्नाटकाला जोडणार हा रस्ता साहेब खरं तर गडकरी साहेबांकडून प्रिन्सिपली अप्रूव्ड होतं, पण काही कारणामुळे ते थांबलं. पण आता आम्ही ह्यामध्ये त्याचं मागणी केलेली आहे. आणि साहेब मला निश्चित आशा आहे 250 ते 300 कोटी रुपये लागतील, पण हा रस्ता साहेब कर्नाटकला जोडला जाईल. येणाऱ्या जाणाऱ्या आमच्या तडवळ भागातल्या जनतेचं सगळ्यांचं मार्ग सुकर होईल. साहेब एक विषय, साहेब दुसरा आणि महत्त्वाचा विषय, खूप भावनिक विषय आहे. राज्यभरातील लाखो लोक या अक्कलकोट नगरीत येतात. मी जन्मल्यापासून बघतो साहेब अक्कलकोट दुष्काळात आहे. अक्कलकोटवासियांना प्यायला पाणी साहेब 8-8 दिवस 10-10 दिवस पाणी मिळत नाही. आता दुष्काळ आहे, कुरनूर धरणात पाणी नाही आहे, ठीक आहे साहेब, पण धरण घशाला उशाला आणि कोरड घशाला अशी आमची परिस्थिती झाली. पाणी असून वितरण व्यवस्था आमची खूप जुनी असल्यामुळं या शहराला, स्वामींच्या भूमीला आम्ही पाणी देऊ शकत नाही, ह्याचं खूप खंत कायम माझ्या मनाला आहे. आम्ही अमृत 2 मधून अक्कलकोट नगरपालिकेच्या वतीने साहेब 75 कोटीची मागणी आपल्याला केलेली आहे. साहेब आपण ह्या मागणीला मान्यता दिली तर अक्कलकोट शहराला 24 तास 7 दिवस 12 महिने पाणी मिळणार आहे. साहेब माझी एवढी कळकळीची विनंती आहे, ह्या स्वामींच्या भूमीला प्यायच्या पाण्याचा वणवा होऊ नये. आपण हा हॅमची मागणी असेल, ही अमृत 2ची आमची मागणी असेल. आणि साहेब, शेवटचं मागणी, एकरूख उपसा सिंचन करून आमच्या जनतेला पाणी द्यायचं काम आपण केलेलं आहे. पण साहेब, त्या व्यतिरिक्त आमची अजून एक उपसा सिंचन योजना आहे, देगाव एक्सप्रेस. आदरणीय बापूंच्या आणि माझ्या दोघांच्या मतदारसंघातून, आमच्या दोघांच्या मतदारसंघातून ही योजना जाते साहेब. त्याचे निविदा स्तरावर आहे. साधारण 300 कोटी रुपये त्याला मिळाले, त्याची निविदा प्रक्रिया मंजूर झाली तर आमच्या देगाव एक्सप्रेसची ही मागणी पूर्ण होईल. आमच्या ह्या दक्षिण भागातील शेतकऱ्यांना ही पाणी मिळून जाईल, एवढीच कळकळीची विनंती साहेब. जास्त न बोलता या स्वामींच्या पुण्यभूमीवर साहेब आपली नजर ही मायेची नजर आजपर्यंत जी राहिलेली आहे आपली तशीच राहू दे. आपल्या दोन्ही नेत्यांची, आमच्या दोन्ही नेत्यांचं प्रेम या अक्कलकोट वासियांना असंच राहू दे, एवढीच मागणी मी स्वामींच्या चरणी करतो. आणि पुन्हा एकदा मंचावर आलेले जिल्ह्यातले माझे सगळे नेते मंडळी, सहकारी मंडळी, साहेब शेवट शेवट मला बोलताना एक राहून गेलं. मंचावर माझे सगळे आमदार सहकारी आहेत, लोकसभेची बिगुल वाजलेली आहे आणि या सोलापूर लोकसभेमध्ये खूप सारे लोक मी उमेदवार उमेदवार म्हणून फिरायला लागलेत काँग्रेस पक्षाकडून, आमच्या पक्षाकडून पार्टी जे सांगेल ते तसं आणि स्वयंघोषित बरं असू दे, कशात काही नसताना व्यक्तिगत टीका करत फिरायला लागलेत. ज्या जे नेते अक्कलकोटमध्ये फिरत असताना वैयक्तिक आमच्यावर टीका करायला, त्यांना एवढंच सांगतो, सुरुवात तुम्ही करायला लागलात, शेवट आम्ही करतो. आणि शेवट आम्ही कधी करतो? ज्या दिवशी लोकसभेची मतपेटी फुटेल ना साहेब, या सोलापूर लोकसभेचा खासदार पहिल्या दोन्ही वेळेपेक्षा ह्या वेळेला जर जास्त निवडून नाही आणलं साहेब, तुम्ही एवढं आमच्या पाठीशी राहिल्या, तेवढे विकास कामं केलात, ह्या दोन्ही वेळापेक्षा तिसऱ्या वेळा जास्त मतांनी निवडून विरोधकांना धूळ चारल्याशिवाय आम्ही राहत नाही. आमचे सगळे मंचावरील आमदार असतील, लोकप्रतिनिधी पदाधिकारी असतील, आम्ही निखराने हा किल्ला लढवू. हा भारतीय जनता पार्टीचा अभेद्य गड कायम थांबू. पुढे कुणीही उभा राहू दे, त्यांना पराभवाची चव चाखवल्याशिवाय सोडणार नाही, एवढी घाई ग्वाही देऊन मी माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि त्यानंतर अगदी 2च मिनिटांमध्ये बंजारा समाजातील आमच्या ज्या महिला भगिनी आहेत त्यांच्या वतीने सन्माननीय उपमुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा सत्कार होईल.